नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? श्री स्वामी समर्थ. तर आज मी माझ्या लाईफमधला एक स्वामी अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण मला रिसेंटली 2-3 दिवसापूर्वी माझ्या फ्रेंड्स विचारत होत्या की तू दर गुरुवारी म्हणजे स्वामींना जातेस, तुझे स्टेटस स्टोरी वगैरे पाहतो आम्ही, नक्की काय म्हणजे का असं रोज का टाकतेस तू, नाही का? तर म्हणलं की मला स्वामी अनुभव आहे तसा, त्यामुळं. तर त्या विचारत होत्या काय आहे नक्कीच. म्हणलं मी शेअर करेलच नक्की तुमच्याबरोबर आणि मला सगळ्यांबरोबर शेअर करायचा होता हा अनुभव. सो म्हणलं आज व्हिडिओ बनवूयातच आपण स्वामींचा अनुभव यावरती. सो स्वामींचा अनुभव म्हणजे मला माझ्या आयुष्यात स्वामी अशा वेळी आले ना, जो काळ माझ्यासाठी अत्यंत वाईट होता. मी स्वामीचरणी प्रार्थना करेल की अशी वेळ कोणावरतीच येऊ नये म्हणून. तर मी रिसेंटली म्हणजे लाईक 10वीतच गेले होते, त्यावेळेसच असा वाईट काळ आला होता, म्हणजे माझा भाऊ खूप लहान वयात देवाघरी गेला. त्यावरती मी I think माझ्या फर्स्ट ब्लॉगवरतीच व्हिडिओ बनवला होता तो. तेव्हा मी 10वीला गेले ते रिसेंटली, तेव्हाच मी ज्यावेळेस 10वीला गेले त्यावेळेसच माझा भाऊ खूप लहान वयात देवाघरी गेला आणि लाईक जे पूर्ण आयुष्यच बदललं त्या पॉईंटला माझं. असं झालं होतं की आता काय होणार पुढे, I don't know, सगळं थांबलं होतं त्यावेळेस. आणि अशाच वेळी म्हणजे 10वीचं होतं वर्ष होतं, लाईक बोर्ड्स एक्झाम होता, you know किती स्ट्रेस वगैरे असतो त्या गोष्टींचा. सो घरी पण वातावरण असं होतं, मम्मीची तर अशी अवस्था होती की कोणावरतीच येऊ नये ती वेळ. जस्ट हेच प्रे करेल की मी कोणावरतीच अशी वेळ येऊ नये म्हणून. त्यावेळेस मी 10वीला होते, खूप अभ्यासाचं हे होतं, घरी सारखे पाहुणे चालू असायचे, मम्मीची तब्येत बरी नसायची, मम्मी पप्पांचं लाईक पूर्ण कोसळून गेले होते ते. त्यांचं म्हणजे असं कधीच नव्हतं की मी पहिल्यापासून स्वामींचं करायचे किंवा स्वामींची भक्ती करायचे. माझं असं होतं की म्हणजे देव आहे, एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे कुठेतरी, ती आपल्या पाठीशी आहे नेहमी. बट जेव्हा मी ह्या सगळ्या काळातनं गेले तेव्हा मात्र असं वाटलं की स्वामी आहेत, खरंच स्वामी आहेत आणि ते नेहमी पाठीशी आहेत. तर तेव्हा मी 10वीत होते की सारखे घरी पाहुणे असायचे, येत जात व्हायचं सगळ्यांचं, तर दिवसभर माझा काहीच अभ्यास होत नसायचा. मला सगळे बोलायचे की तू आता 10वीला आहेस, कसा अभ्यास करशील, पास होशील का? ही स्टेटमेंटसुद्धा मी ऐकलेली की पास होशील का. सो मी त्यावेळेला लाईक रात्र रात्रभर जागूनसुद्धा अभ्यास केलेला. एक पॉईंट असा होता की मी 4-4 वाजेपर्यंतसुद्धा अभ्यास करायचे, कारण दिवसभर अभ्यास होत नसायचं, घरी पाहुणे असायचे, मम्मीची तब्येत बरी नसायची, मम्मीकडे बघावं लागायचं. सो ह्या सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे ते पॉसिबल होत नव्हते. त्यामुळे मला रात्रीचा अभ्यास करावा लागायचा आणि रात्रभर मी लाईक फर्स्ट टाईम एवढी जागली असेल की असं वाटायचं की नाही का आहे कोणीतरी आपल्या पाठीशी. आफ्टर that point मी स्वामींमध्ये इतकं बिलीव्ह करायला लागले की मी सांगू नाही शकत आता.
मी इतकं बिलीव्ह करायला लागले त्यानंतर स्वामींवरती की मी तेव्हापासून दर गुरुवारी स्वामींच्या मंदिरात स्वामींचं नामस्मरण, स्वामींची भक्ती हे सगळं माझं तेव्हापासून सुरू झालं. कारण मला आधी कधीच नव्हतं असं की म्हणजे मी स्वामींचं काही करायचे खूप पहिल्यापासनं वगैरे नाही. एक असा काळ होता आयुष्यात, त्या पॉईंटनंतर ना मी स्वामींवरती इतका बिलीव्ह करायला लागले की म्हणजे अशा काही गोष्टी होऊन जातात. I think प्रत्येकाच्या आयुष्यात खूप काही अशा बऱ्याच गोष्टी घडतात की त्यानंतर ना आपल्याला एखाद्या गोष्टीत इतका विश्वास व्हावा लागतो, त्या गोष्टींवरती विश्वास ठेवावाच लागतो आणि ते अनुभवसुद्धा येतात आपल्याला. मी तसं रात्री 4-4 वाजेपर्यंत अभ्यास करायचे, असं वाटायचं की कोणीतरी आहे आपल्यासोबत, कोणीतरी आहे आपल्या पाठीशी. सो कधीच भीती वाटत नसायची त्यावेळेस. सो ते करून मी स्वामींच्या आशीर्वादानं खूप चांगल्या मार्क्सने पास झाले. 10th in like क्लासमध्ये सेकंड रँकने पास झाले. सो खूप बेटर होता ते एक्सपिरियन्स, खूप छान होता माझा. त्यानंतरनं मला स्वामींच्या आशीर्वादाने आज इंजिनिअरिंगलासुद्धा गव्हर्मेंट सीट मिळाली. तर म्हणजे खरंच स्वामी आहेत, स्वामी आहेत. फक्त तुम्ही बिलीव्ह करा, तुमचे एफर्ट्स चालू ठेवा, स्वामी नेहमी पाठीशी आहेत, त्यांचा आशीर्वाद कायम तुमच्यासोबत असतो. जेव्हा माझा 10thचा रिझल्ट आला त्यावेळेस म्हणजे खूप हॅपी मोमेंट पण होती, पण ती जेव्हा मी ते मम्मी पप्पांना सांगितलं की माझा 10thचा रिझल्ट असा आला आहे, तर दे वर लाईक की त्यांना खूप आनंद अश्रूही येत होते की because माझ्या आयुष्यातली फर्स्ट अचिव्हमेंट होती आणि ती शेअर करण्यासाठी माझा भाऊ माझ्यासोबत नव्हता त्यावेळेस. लाईक ते सुद्धा खूप इमोशनल झाले होते की इतकी मोठी मोमेंट आहे आणि तोच आपल्यासोबत नाही आज. जो कधीच मला सोडून कुठे जात नव्हता तो आज मला कायमचं एकटीला सोडून गेला आहे. सो खूप इमोशनल मोमेंट होती ती त्यावेळेस, बट सावरलं आम्ही त्यातूनही. स्वामी असल्यावरती सगळं शक्य होतं, अशक्यही शक्य स्वामी करतातच. आणि फक्त माझाच अनुभव असा नाही, माझी मम्मी पप्पांचाही. मम्मी पण इतकी सावरली त्यातनं फक्त स्वामींमुळे, फक्त स्वामींमुळे मी म्हणेल की मम्मी माझी पूर्णपणे तर नाही म्हणता येणार, कारण कुठे ना कुठे ती आठवण कायम मनात राहते. बट मम्मी खरंच खूप सावरली आहे फक्त स्वामींच्या आशीर्वादामुळे. जेव्हापासून स्वामींची भक्ती करायला लागली तेव्हापासून ती खूप सावरली. मला तिच्यात खूप जास्त चेंजेस दिसत आहेत आणि आता ती लाईक खरंच खूप स्टेबल आहे, मला खूप सपोर्ट करते. नेहमी मला सांगत असते की नाही का इंडिपेंडंट हो, मला फक्त तुला इंडिपेंडंट झालेलंच पाहायचं, एवढीच इच्छा आहे तिची. आणि आता मी तीच पूर्ण करते आहे. तिची ती स्टेटमेंट लक्षात ठेवून मी आज यूट्यूब व्लॉगिंगसुद्धा स्टार्ट केली आहे, व्लॉगिंग स्टार्ट केली. Because me first ह्याच्यात व्हिडिओमध्ये पण कारण सांगितलं होतं की मला व्लॉगिंग का स्टार्ट करावी लागली किंवा रिझन काय होतं व्लॉगिंग स्टार्ट करायचं. Because माझ्या भावाची फार इच्छा होती की त्याला व्लॉगर बनायचं. तर इवन त्याने त्याचं अकाउंटसुद्धा ओपन केलं होतं, बट त्याच्यावरती 2-3च पोस्ट्स होत्या त्याच्या. सो म्हटलं खूप दिवसापासून माझी पण इच्छा होती व्लॉगिंग करायची, बट स्वामींच्या आशीर्वादाने आता ते पॉसिबल झालं आहे. आता मी सुरुवातही केली आहे ब्लॉगिंगसाठी. तुमचा असंच छान सपोर्ट मिळते, छान सपोर्ट राहू द्या. मला माहीत नाही लोकांना कसे कंटेंट्स वगैरे पाहायला आवडतात, बट मी जास्तीत जास्त प्रयत्न करते की लोकांना माझा कंटेंट आवडेल. सो तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्यात पाठीशी आणि हो, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.